आज सबंध परिस्थिती पाहिली तर एवढा खरंच म्हणजे कार्यकर्ता आमचा जो आहे, महाविकास आघाडीचा जो कार्यकर्ता आहे, त्या सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गेल्या पंधरा दिवसापासून सर्व ठिकाणी तळागाळात जाऊन काम केलेलं आहे. त्याच्या त्याच्यातूनच मला हे यश मिळालेलं आहे असंच मी या ठिकाणी म्हणेन.
palghar जिल्ह्यामध्ये महायुतीची येत असताना डहाणूमध्ये माकपाने हा गट राखला, काय आहे त्याचं रहस्य?
palghar जिल्ह्यामध्ये आता खरं म्हणजे मी आतमध्ये असल्यामुळे त्याची काय मला नेमकी परिस्थिती माहिती नाही, परंतु जे काही मतदान जे किंवा मतमोजणी जी होत होती त्याच्यामध्ये सुद्धा आमच्याही अगदी अटीतटीचा सामना चालला होता, परंतु मला यश मिळालं आता काय त्याच्यामध्ये. Thank you.
हा निवडणुका आम्ही जिंकलेलो आहे. एकदाच दोन हजार चौदा मध्ये आम्ही हरलो, पण बाकी सगळं अठ्याहत्तर पासून सगळ्या धरा, आधी जव्हार मतदारसंघ होता, नंतर मग dahanu, तर हे आपण केलेले. पण ही निवडणूक अत्यंत महत्वाची होती आणि या निवडणुकीमध्ये कॉम्रेड vinod nikolay हे पुन्हा एकदा आमदार म्हणून जे निवडून आले, याच्यासाठी महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते या dahanu विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, काँग्रेस, त्याचबरोबर शिवसेना उद्धव ठाकरे गट, कष्टकरी संघटना आणि मग अर्थातच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष यांच्या हजारो कार्यकर्त्यांनी गेले सबंध महिनाभर जे अत्यंत अथकपणे काम केलं, खरं म्हणजे त्या सर्वांचं मिळून हा विजय झालेला आहे. आणि dahanu विधानसभेतल्या सर्व जनतेने जे ओळखलं की गेल्या पाच वर्षामध्ये कॉम्रेड vinod nikolay यांनी जे आमदार म्हणून जे काम केलं, संघर्षाचं काम केलं, विकासात्मक कार्य केली, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीने हे सगळे लढे वगैरे याचं नेतृत्व केलं, तर त्याच्यामुळे जनतेचा सुद्धा मी अतिशय मनापासून आभार मानतो की हा जनतेचा खऱ्या अर्थाने विजय आहे.
राज्यात कुठेतरी महाविकास आघाडी कमी पडलेली दिसते.
महाविकास आघाडी नक्कीच थोडी कमी पडलेली आहे, याच्याबद्दल त्याचं पूर्णपणे मूल्यमापन होईल येत्या काही दिवसामध्ये. काय चुका झाल्या याच्यावर नक्कीच मंथन होईल, पण त्याच्यावर आम्ही मात केल्याशिवाय राहणार नाही, एवढं आम्हाला नक्कीच माहिती आहे.
आम्हाला खूप आनंद झाला. परत येतीलच असं वाटत होतं, कारण की लोकांची त्यांनी ब- फार मेहनत घेतलेली होती लोकांची कामं करण्यासाठी. सकाळपासून जातात तर रात्री बारा एक वाजेपर्यंत येतात घरी, म्हणून ते येणारच असं वाटत होतं.
डहाणू विधानसभेचे एकशे अठ्ठावीस अजचे उमेदवार vinod nikolay पाच हजार एकशे तेहतीस मतांनी विजयी झाले आहेत. palghar जिल्ह्यातील डहाणू विधानसभेचे सीपीएमचे उमेदवार vinod nikolay पाच हजार एकशे तेहतीस मताधिक्याने विजयी झाले आहेत. मित्रपक्षीयांच्या युतीने भाजपाचे विनोद मेढा यांना पराभूत करून दुसऱ्यांदा आमदारकी भूषवली आहे. जनतेच्या पाठिंब्यामुळे मी निवडून आलो आहे, असे आमदार vinod nikolay म्हणाले. News police reporter Madhav Tala, Dahanu.
Vinod Bhiva Nikole.